Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आताच्या घडीची मोठी बातमी. डीएसपी चौकातील रास्ता रोको आंदोलन प्रकरणी मुस्लिम समाजाच्या पंचेचाळीस ते सत्तेचाळीस जणांवर गुन्हे दाखल. महंत रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करत निवेदन देण्यासाठी जाताना रास्ता रोकोचे कोणतेही नियोजन नसताना रस्ता अडवून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची अडवणूक केली, तसेच वाहनांची अडवणूक केली. महामार्ग विनापरवाना अर्धा तास अडवून ठेवला. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी मुस्लिम समाजाच्या पंचेचाळीस ते सत्तेचाळीस जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आवेज सय्यद उर्फ बाबो, फुरकान शकील शेख, आरिफ पठाण, शाहरुख कुरेशी, आवेज काझी, सद्दाम सय्यद, सय्यद उजैर, अनीस शब्बीर शेख, शाह फैजल बुरान उर्फ शानू, सय्यद मंसूर रहमान, सय्यद मुजाहिद उर्फ अप्पू, गुलाम शेख व इतर तीस ते पस्तीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.